नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुमचं लग्न ठरण्यात कोणत्याही अडचणी येत असतील, लग्न ठरून सतत मोडत असेल आणि काय करू समजत नसेल तर घाबरून जाऊ नका. ज्योतिषशास्त्रात असे काही उपाय आहेत जे या समस्या सोडवायला मदत करू शकता. फक्त तुम्हाला हे उपाय मनापासून करायला लागतील आणि त्याचे काही नियमही पाळावे लागतील. आपल्या ज्योतिषशास्त्रात गुरुवारी करण्यासारखे काही उपाय सांगितले आहेत जे लग्न संबंधीच्या समस्यांना सोडवायला मदत करू शकतात. लग्न लवकर ठरावं असं वाटत असेल तर विवाह इच्छुकांनी विष्णूचे व्रत अंगीकारावे, जसं की एकादशीचा उपवास, विष्णू सहस्त्रनामाचे पठण, दैनंदिन पूजा वगैरे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि विवाहातील अडचणी दूर होतात. ही उपासना करताना व्रतकर्त्याने पिवळे वस्त्र परिधान करावे. तसेच या दिवशी देवाला पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करावा. असं मानलं जातं की या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तूंचे सेवन केल्याने देवाची खूप कृपा प्राप्त होते. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तर जादूसारखा असर करतो. फक्त त्या मंत्राचा दररोज ठराविक वेळी मनोभावे 108 वेळा जप केला पाहिजे. शिवाय आर्थिक अडचणींचा सामना करत असाल तर वर सांगितलेला विष्णू मंत्र म्हणा. त्याचबरोबरीने काही नियम अवश्य पाळा, जसे की गुरुवारी नख कापू नये किंवा केस कापू नये वगैरे. त्याचबरोबर गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून वटवृक्षाची पूजा करावी. वटवृक्षाच्या मुळाशी कच्चे दूध, साखर, पिवळ्या फुलांचा अभिषेक करावा. त्याच्यासोबतच 7 वेळा प्रदक्षिणा घालून मनातल्या मनात आपल्या विवाहासाठी प्रार्थना करावी. वडाच्या झाडाला स्त्री आणि पुरुष दोघांच्या जन्मकुंडलीतील अडथळे शांत करण्याची क्षमता असते असं म्हटलं जातं. त्याशिवाय दर गुरुवारी कपाळावर केशराचा टिळा लावावा. पिवळ्या फुलांची माळ विष्णूला अर्पण करावी. केशराचा गंध शुभता व सौंदर्याचं प्रतीक असून विवाहासाठी आवश्यक असणाऱ्या ग्रहदोषांवर प्रभावी उपाय मानला जातो. तसेच एका योग्य वयाच्या कन्येला पिवळे वस्त्र, पिवळे फळं, पिवळे गोड पदार्थ म्हणजेच कन्यादानाचं प्रतीक आहे. हे केल्यानं आयुष्यात विवाहविषयक अडथळे दूर होतात. कुंडलीतील गुरुग्रह दुर्बळ असेल तर तो विवाहात अडथळे निर्माण करू शकतो. त्यामुळे गुरुग्रहासाठी खास हळदीने बनवलेली गाठडी गाईला खाऊ घाला. गुरुचा ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमहा या बीजमंत्राचा जप गुरुवारी 108 वेळा करावा. खरं तर काही वेळा कुंडलीतील मंगळदोष असल्यामुळेही लग्न ठरत नाही. अशावेळी मंगळदोष शांत करण्यासाठी हनुमानाची उपासना करावी. दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसाचे पठण केल्याने आणि हनुमान मंदिरात नारळ अर्पण केल्याने शुभ परिणाम मिळू शकतो. काही मंडळींना मंगळ ग्रहाच्या अशुभ प्रभावामुळे विवाहात सतत अडथळे येतात. त्यामुळे ओम क्राम क्रीम क्रोम सह भौमाय नमहा या मंत्राचा नियमित जप मंगळवारी करणं फायदेशीर ठरेल. त्याचबरोबर खूप प्रयत्न करूनही काही लोकांना ऑफिसमध्ये प्रमोशन मिळत नसतं किंवा प्रमोशन खूप दिवसांपासून रखडलेलं असतं, तर त्यासाठी गुरुवारी कोणतीही पिवळी वस्तू दान करावी. तसं करणं योग्य मानलं जातं. या दिवशी पिवळी मिठाई, पिवळी मसूर किंवा पिवळ्या रंगाची फळं किंवा कपडे इत्यादी दान करू शकता. व्यवसायात प्रगती करण्यासाठी हे उपाय करावे. व्यवसायात कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येत असेल किंवा प्रगती साधायची असेल तर यासाठी विष्णूसोबत लक्ष्मीचीही पूजा करावी. तसेच पिवळ्या रंगाच्या वस्तू अर्पण कराव्या आणि यथाशक्ती गोरगरिबांना दान करावे. व्हिडिओतली माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.